हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे पालकपासून रेसिपी. तर एक ही पालक घेतलेली एक जोडी, तिला साफ करून धुवून अशी घेतलेली आहे. तर गाईज, पालक पालकपासून बनवणार आहे पालक पराठा. तर हे पालक आहे ते मला थोडं शिजवून घ्यायचं आहे थोड्याशा पाण्यामध्ये, आणि त्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर त्यासाठी आधी घेतलं आहे कणिक, म्हणजे गहूचं पीठ पराठ्यासाठी, आणि हे पालक घेतलेलं आहे. त्याचबरोबर उकडलेली बटाटे घेतलेले आहेत आणि बाकीचे सामग्री घेतलेली आहे. इथे मी वापरलेले मटरचे दाणे घेतलेले आहे आणि तूप घेतलं आहे आणि इथे आहे लसूण, आलं, मिरची. हे मला पालक बरोबर वाटून घ्यायचं आहे आणि बारीक कापलेला कांदा आणि मिरची घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर घेतलेलं आहे चीज. हे चीज जो आपण पिझ्झा ब्रेडला चीज वापरतो तो चीज घेतलेला आहे. आणि हे सफेद तीळ, जिरं, मीठ, थोडंसं लाल मसाला आणि थोडीशी काली मिरची पावडर. तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे. तर गाईज, मी पालक शिजवण्यासाठी एक छो छोटंसं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि आता हे पालक आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी पालक शिजवायला ठेवते. गाईज, पालक साफ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे पहिलं, त्यानंतर त्याला थोडंसं गरम पाण्यामध्ये शिजवायला ठेवायचं आहे. तर गाईज, इथे मी पालक शिजवायला ठेवलेला आहे. आता मला हे मटर आहे ते थोडेसे वाटून घ्यायचे आहेत, असं जाडं मोठं वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटून घ्यायचं नाही आहे. तर मी त्याला वाटून घेते पहिलं. वापरलेले मटरचे दाणे आहेत ते मी घेतलेले. तर काही जसं मी वाटाण्याचे दाणे वाटून घेतलेले, असे जाडे मोठे वाटून घेतलेले आहेत, एकदम बारीक वाटलेले नाही आहे. तसं अशा पद्धतीने वाटून घ्यायचे वाटाण्याचे दाणे. गाईस, आता हे पालक सुद्धा शिजलेले आहे. आता ते गॅस बंद करते आणि थोडं थंड करायला ठेवायचं आहे. तसं शिजून घ्यायचं आहे पालक थोड्याशा पाण्यामध्ये. आता थंड करायला ठेवते, तो तोपर्यंत लसूण, आलं आणि मिरची वाटून घेते. त्यानंतर त्यामध्ये पालक टाकून वाटून घ्यायचं आहे. या मुलांना टिफिनसाठी बनवून द्यायचं आहे पालक पराठा. मुलं तसं पण पालक खायला म्हणत नाही, कारण त्यांना पालक आवडत नाही, त्यावर तर त्यांना मग असं बनवून द्यायचं आहे. मी माझ्या मुलाला असंच बनवून देते पालक पराठा. तुम्ही पण तुमच्या मुलांना असंच बनवून द्या आणि खूप छान टेस्टी लागतं पालक पराठा. तर गाईस, असं मी आलं, लसूण, मिरची वाटून घेतले. आता त्यामध्ये पालक टाकून वाटायचं आहे. आता पालक थंड होईपर्यंत आता मी बटाट्याचे मसाल्याची तयारी करते. हे बटाटे तर गाईस असं बटाटा करून घ्यायचंय. तर सर्व बटाटे मी असे करून घेतले. आता ह्यामध्ये घालायचंय कांदा आणि मिरची, त्यानंतर सफेद तीळ, जिरं, मीठ, लाल मिरची पावडर आणि थोडंसं काळी मिरची पावडर घेतलेलं आहे. ते आता यामध्ये मिक्स करून घालायचं आहे आणि त्यामध्ये चीज घालायचं आहे मसाल्यामध्ये. चीज घातल्यानंतर बारीक जाडं मोठं वाटलेलं मटरचे दाणे ते घालायचे आहेत. अर्धी वाटी घेतली होतं. त्याला आता मिक्स करून घेऊया. सर्व सामग्री ते मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. तर गाईस असं छानपैकी मसाला बनवून घेतलेला आहे ब-, बटाट्याचा, उकडलेल्या बटाट्याचा. तर गाईस ज्या पद्धतीने मी आता पराठा बनवणार आहे तसंच तुम्ही पण तुमच्या घरी बनवून बघा, खूप छान टेस्टी लागतं आणि मुलांना सुद्धा असं बनवून द्यायचं खायला. तर आता बनवायला सुरुवात करायची. तर गाईस पालक सुद्धा थंड झालेला आहे, तर त्याला आता मला वाटून घ्यायचं आहे. जे आता आलं लसूण मी वाटलेलं आहे त्यामध्ये आता पालक टाकायचे वाटायला, पालक वाटायला घ्यायचंय. तर गाईस असं पालक वाटून घेतलेलं आहे. आता त्याला पिठामध्ये घालायचंय. आता मला पराठ्यासाठी पीठ मळून घ्यायचंय. तर पिठामध्ये मी आता थोडंसं मीठ घालून त्याला पीठ मळून घेते. तर गाईस आता यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आता पीठ मळायला घेते मी. तर गाईस असं पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता यामध्ये घालायचंय थोडंसं तेल. तर गाईस असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर ह्याला थोडा वेळ ठेवायचं आहे, कारण आताच मळून घेतलेलं आहे, तर थोडा वेळ ठेवते मी मळून मळलेलं पीठ. तर असं पालक वाटून पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता मी थोडा वेळ ठेवते. तर गाईस आता मी पराठा बनवायला घेत आहे. गाईस असं मसाला ब-, घालायचं आहे पिठामध्ये, जसं आपण मोदक बनवतो तसंच हे बनवून घ्यायचं आहे. आता याला लाटून घेते. तर काय असं लाटून घ्यायचंय पराठा.
तर काय असं पराठा बनवून घ्यायचं आहे. आता त्याला शेकवायला ठेवते. स्लो गॅसवरती पराठा शेकवायचा आहे, कारण त्यामध्ये चीज घातलेला आहे. आता तूप लावून घ्यायचं आहे पराठ्याला. असं व्यवस्थित पराठा शेकून घ्यायचा आहे. असे पटापट पराठे बनवून घेते सगळे, पटापट पटापट बनवून घ्यायचे. आता इथे तव्यावरचं पण पराठा छानपैकी असं शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे पराठ्याला. असं छानपैकी पराठे बनवून घेते. आता हे पराठा झालेले आहे, तर ते काढून घेते. तसं छानपैकी पराठा शिजवून घ्यायचा आहे. स्लो गॅसवरती ठेवलेला आहे शिजवायला. आता हे काढून ठेवते आणि दुसरा पराठा घालते. आणि गाईस असे सर्व पराठे पटापट बनवून घेते. गाईस आता हे शेवटचं पराठा आहे, बाकीचे सर्व पराठे बनवून झालेले आहेत. तसं बनवून द्यायचे मुलांना टिफिनसाठी. यामध्ये पालक, वाटाण्याचे दाणे, बाकी सर्व काही सामग्री घालून बनवलेला आहे पालक पराठा. तर गाईस असं छानपैकी झालेलं आहे पराठा. आता हे झालेलं आहे पराठा, तर काढून घेते. गॅस बंद करायचे. असं छानपैकी पराठे बनवून घेतलेले आहेत, पाहू शकता. तर गाईज असे बनवलेत पालक पराठा. कसे वाटली रेसिपी कमेंट करा. तर गाईज असे बनवलं आहे पालक पराठा आणि मी इथे दही आणि हिरवी चटणी घेतलेली आहे. तुम्ही त्याबरोबर टोमॅटो सॉससुद्धा घेऊ शकता पराठ्यावर खाण्यासाठी. तर इथे मी दही आणि चटणी घेतलेली आहे. आणि गाईज आताची रेसिपी पालक पराठे पराठ्याची कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.